पातळ असून सुद्धा फुलत आहे बघा. फाटली म्हणजे विचार करा किती पातळ आहे ही पोळी आणि खूप नरम लुसलुशीत पोळी आहे. बघा, एवढी नरम पोळी, गरम आहे, खूप छान पोळी आहे. एखाद्या आपण ट्रिपवर वगैरे जातो तर दुसऱ्या दिवशीपर्यंत अशाच नरम पोळ्या राहील याची गॅरंटी. सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार आणि सर्वांचा उपवास असते आणि खूप प्रसन्न वेगळंच वातावरण असते ना. तर इकडे तुम्ही बघू शकता, दानिशनी देव वगैरे घासून आणि देवपूजा केली आहे, म्हणजे देव धुतले आहे. आणि आता जे काही थोडं बहुत साहित्य लागते पूजेला तर ते इकडे मी काढून ठेवलेलं आहे. आणि अजून जे झाडाच्या वगैरे फांद्या आहेत त्या आणायच्या मला. आणि त्यानंतर आज आधी वेळ आहे आता मला, तर आधी मी भगर बनवून घेते, कारण नंतर मग बनवतो म्हटलं तर भरपूर वेळ होऊन जाते. आणि मागच्या गुरुवार काय झालं होतं की भरपूर वेळ लागते, तरी सगळ्या गोष्टी तांदूळ घ्या, नारळ वगैरे, हळद, हळकंड, सुपारी वगैरे सगळं, म्हणजे सगळ्या गोष्टी जवळ घ्यावं लागते. यावेळेस सगळं जरी आयतं असते, म्हणजे आपण तसंच डब्यामध्ये ठेवतो म्हणून ते, तर आता थोडं सोपं झालेलं आहे मला. तर म्हणून आधी भगर बनवून घेते आणि त्यानंतर आपल्या पूजेला सुरुवात करते.
पूजा करायच्या आधी जे चौरंग पाट असते त्याखाली रांगोळी काढून घेतली आणि देवघरासमोर आणि आपल्या पाटासमोर जे मेन पाट असतो त्यासमोर एक आकर्षक रांगोळी काढायची असते. म्हणजे काहीतरी आपल्याला मन प्रसन्न असलं तर सगळ्या गोष्टी म्हणजे चांगल्या चांगल्या होईल याचा विचार राहते. आणि इकडे जे आपले फुलाचे फळाचे जे काही डहाळे होते ते आणून इकडे आपली जशी मागच्या मागच्या हप्त्यामध्ये आपली पूजा होती तशाच प्रकारे पूजा करून घेतली. इकडे आधी दिवा प्रज्वलित करून घेते सर्व आणि काचाचे ग्लास आहे त्यामध्ये तांदूळ भरून फुलं ठेवली आणि फुलावर मी दिवे ठेवले. आणि त्यानंतर आता इकडे आपली पूजा करून घेतली आहे देवघरामधली. दानिशने देव धुवून घेतले होते आणि जे काही राहिले होते, दानिश असला तर माझी खूप मदत होते. आणि इकडे आता माझी पूजा वगैरे झाली आहे, पोथी वाचून घेतली, आरती करून घेतली आणि इकडे आता अशी पूजा मांडलेली आहे आणि सगळंच झालेलं आहे. चला तर आता मी आधी शॉपमध्ये जायते आणि भरपूर असा वेळ होते आणि त्या दादांना पण तसं सांगून ठेवलं आहे की गुरुवारी मला थोडा वेळ होत जाईल म्हणून.
थोडा वेळ झाला मी घरी आली आणि घरी आल्यानंतर इकडे दानिश ओवी आज घरी दिसले मला आणि इकडे छान दोघं जण अभ्यास करत होते. काय होतं रे आज?
आज Olympiadचा पेपर होता आणि हे नाही का त्याची क्वेश्चन शीट वे हे क्वेश्चन आले होते.
अच्छा, ते डिसेंबरमध्ये पेपर होणार होता, तो आजचा होता आहे ना, म्हणून काल तो पुस्तकाच्या मागे जे असते ते करत होता का.
हो हो. ते क्वेश्चन होते.
दानिशला मॅथ विषय भरपूर आवडते आणि त्याला Olympiadचे प्रत्येक विषयामध्ये पेपर्स असते, तर ते म्हणजे विषय स्वतः चूज करायचा होता. तर त्यांनी कोणता विषय चूज केला होता दानिश?
मॅथ्स.
मॅथ. का बरं मॅथ?
इथं नाही का GKचा बी सब्जेक्ट होता, इंग्लिशचा बी होता, सायन्सचा बी होता, मराठीचा बी होता, सी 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 बी काहीतरी म्हणते, SSTचा बी होता, हिंदीचा बी होता, कम्प्युटरचा बी होता इथं.
हां, अरे हो सर्वच असते, पण तू का बरं मॅथ, तू का बरं मॅथ घेतला याचा?
मला आवडते.
कारण की मॅथ्स सोपी पण राहते.
मग 8चा टेबल म्हणून दाखव बरं.
मला नाही येत, मला नाही आवडत.
मग <laughs> तुला नाही आवडत, तुला सायन्स आवडते.
मला सायन्स आवडते, सायन्स.
सायन्सची रीडिंग करायला लावली तुम्ही, शब्द नाही आहेत.
दानिशला, दानिश तुला टेबल कितीपर्यंत पाठ आहे?
तू मराठीचे करून दाखव बरं.
लर्न आहे 10 फक्त?
10. हो. हो.
15 पर्यंत?
नाही.
काय नाही विसरला का? मागच्या वर्षी 15 पर्यंत टेबल लर्न होते तुझे.
मला इतके.
सांगायला लागते पप्पाजीला आहे ना, तुला 5 पर्यंत आहे. होते की नाही? माझ्याकडे बघ, होते ना?
हो.
मग एवढा विसरला? तुला वाटलं आता तिला 8चा टेबल बोलायला लावला, तुला वाटलं तुलाही बोलायला लावलं नाही ना, म्हणून नाही आहे तुला सांगून द्यायचं पहिलेच. तर चला इकडे आता पेपर होता आणि काय एक्झाममध्ये काय त्याचा प्रोग्रेस आहे ते नक्की सांगणार आपण.
ऑप्शन लिहून ते नाही का डार्क करायचे.
बरं ठीक आहे, मावशीला जाऊन दाखवशील आज ट्युशनमध्ये की तू याचा आन्सर हे लिहिला म्हणून. हा मग पाहते मावशी की नक्की किती.
हा, पण मी ते कोणते कोणते याच्यात आणि मी कोणते कोणते याच्यात टिक नाही केलं, जसं की याच्यात टिक नाही केलं, मी याच्यात टिक नाही केलं,
चला तर आता मला करायची आहे बेसन पोळी आज सायंकाळी आणि नैवेद्यासाठी म्हणून. नंतर आता भरपूर वर्ष झाले मी त्यांना केली, मम्मी नेहमी करत होती तर खात होती.
याच्यात टिक
मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारला काही ना काही स्वीट असायचं घरी, तर म्हणून ते ही सवय मला आहे. तर जास्त नाही पण थोडं तरी मी जेवढं होईल तेवढं बनवण्याचा प्रयत्न करते. तर काल आपण शिरा बनवला होता आणि आज आपण करत आहे बेसन पोळी. तर चला नक्की रेसिपी काय असणार आहे तर तुमच्याशी शेअर करणार आहे.
गुरुवार आला की माझ्या डोक्यामध्ये चालू असतं की कमीत कमी वेळामध्ये कसं काय कोणता गोड आपण पदार्थ करू शकतो म्हणून. आणि म्हणून इकडे मी आता करत आहे ते बेसन पोळी. इकडे मी आधी बेसन चाळून घेतलं, कारण बेसन थोडं ठोकर पण राहते, चक्कीवरून पडते म्हणून. आणि त्यानंतर इकडे आता मी कणिक मळत आहे. कणकीमध्ये थोडं मी मीठ, किंचित हळद टाकली आणि गरम तेलाचं मोहन टाकलं. का टाकते ते समोर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की कळेल तुम्हाला. आणि ही कणिक आहे ते थोडीशी मुरासाठी म्हणून ठेवली. आणि त्यानंतर दिवाबत्तीची वेळ झाली, आधी दिवे लावून घेतले. आणि तसेच माझ्या इकडे सासूबाई घरी आली, म्हटलं सुवासीन घरी आली आणि आजचा गुरुवार आहे. आणि माझ्या मम्मीने आणि मम्मीच्या मम्मीने म्हणजे माझ्या नानीसुद्धा म्हणजे खूप असं आवर्जून असं सांगितलं की दिवाबत्तीच्या वेळेवर कोणतीही सुवासीन आपल्या घरी आली तर तिला लक्ष्मी म्हणून तिचं हळद कुंकू लावून तिचं स्वागत केलं पाहिजे आपण. आणि इकडे मग तिला हळद कुंकू लावून घेतले. आणि मी आल्याबरोबर चाय काय म्हटला नव्हता, तर मी त्या याच्या आधी चाय शिजायला ठेवला. तसंच मी तिला पण थोडा वाढवला चाय आणि तिला पण चाय दिला. आणि त्यानंतर तुरीचे दाणे काढायचे होते, वांगे भाजीसाठी मी चिरून ठेवले होते. आणि आता चाय घेतल्यानंतर चक्कीचे दळणं आले होते, तर साडी चेंज करून मी चक्की लावायला गेली. आणि त्यानंतर मी दाणेसुद्धा काढले आणि चक्की पण लावते. आणि दाणे आणि मेथी अशा गोष्टी ज्या आहेत त्या की बसूनच करावं लागते, तर त्याला मला काही वेळ भेटत नाही, म्हणून मी चक्कीमध्ये घेऊन जाते. इकडे दाणे पण काढणं होते, मेथी पण खुडणं होते आणि आपलं दळणं पण निघते. चक्की लावून झाली आणि त्यानंतर इकडे मी सर्वात आधी आपण बेसनपोळी करायची आहे, तर बेसन भाजणं खूप महत्त्वाचं आहे. तर इकडे मोठे गॅस करून घेतली, आधी तूप टाकून घेतलं, तर 3-4 चमच तूप टाकलं. जास्ती तूप टाकायचं नाही, कारण आपल्याला पोळी करायची आहे. जर बेसन लाडू करायचे असले तर तूप जास्ती लागते.
आणि इकडे आधी तुपामध्ये खमंग असा वास येईपर्यंत आपल्याला गोल्डन कलर बघा चेंज झालेला आहे, तर असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर मी गूळ घेतला, गूळ कांडून त्यामध्ये पाणी थोडं मिक्स करून ठेवलं होतं आणि थोडीशी साखर घेतली. पूर्ण मला गुळाचं नव्हतं करायचं, गुळाची टेस्ट येते आणि साखरेचा गोडपणा जास्त राहते म्हणून मी दोनही सोबत घेतलेला आहे. आणि त्यानंतर पाणी यासाठी टाकून घेतलं होतं आधीच, जेणे की मला कढईमध्ये मिक्स करताना जास्त म्हणजे हार्ड जावं नाही म्हणून. आणि पूर्ण म्हणजे 2 वाट्या बेसनाला मी वाटीभर पाण्यामध्ये पूर्ण बेसन शिजवून घेतलं आणि त्यानंतर सुकं सुकं पडत होतं, शिजून झालं म्हणजे पाणी आटल्यानंतर इकडे मी विलायची पावडर टाकली. आणि त्यानंतर जे आपलं गुळाचं असते पाक किंवा साखरेचं असते तर त्याने जे मिश्रण आहे आपलं ते कडक कडक होत असते, म्हणून आपल्याला 1-2 चम्मच तूप टाकून फिरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही तेलसुद्धा टाकलं तरीसुद्धा चालेल. का बरं? कारण जे मिश्रण आहे ते कडक व्हायला नको म्हणून. आणि बघा आपल्या कढईच्या सुटत आहे बेसन, म्हणजे समजायचं की म्हणजे कोरडं कोरडं पडत आहे, तर समजायचं की आपलं मिश्रण आहे ते पूर्ण तयार झालेलं आहे. आणि तूप किंवा आपण तेल टाकतो तर त्यामुळे ते नरम राहते आणि असं सॉफ्ट राहते, कडक होत नाही. तर इकडे आता मी हे सगळं उतरून घेते आधी, जेणे की जास्त शिजवल्यानंतर ते कडक व्हायला नको म्हणून. आणि इकडे जे आपली तेल लावून ठेवली होती कणिक आपण, तर तिला छान अशी मळून घेतली. इकडे भाजी चालू आहे आणि सोबत मी आपल्या साध्या पोळ्याची कणिकसुद्धा मळून घेते. आणि आता आपल्याला करायच्या बेसन पोळ्या. बेसन पोळ्यासाठी आधी जे मिश्रण आहे आपलं त्याचे गोळे करून ठेवायचे. बघा किती सॉफ्ट असं मिश्रण पूर्ण झालेलं आहे. आणि आपण तूप किंवा तेल टाकतो तर त्यांनी जास्त पण शिजण्यात झालं ना तरी असं हार्डपणा येत नाही किंवा असं कडक नाही, असं अलगदपणे पोळी पण व्यवस्थित लाटता येते. आणि तेलाचा हात घेतल्याने आपले जे काही उंडे आपण करून ठेवले होते मिश्रणाचे ते पण खूप असे चमकत आहे, खूप म्हणजे असं लाडूप्रमाणे दिसत आहे. तर इकडे मी कणकीचा जो छोटा उंडा घेतला आणि छोटा उंडा घ्यायचा आहे कारण की पातळ लेअर आली पाहिजे, जाडी लेअर आली तर खाताना ते पण म्हणजे वातडपणा येईल. आणि आता मी सांगते की कणकीत आपण टाकलं होतं ते तेल का बरं टाकायचं आहे, कारण की वरून जे आपली पोळी जर जास्त शिजण्यात जास्त पण आली तरी पण ते अशी कडक वाकस तर अशी लागणार नाही आणि पटकन ते अशी तुटेल. आणि वरचं मोहन टाकल्यानंतर सॉफ्ट राहते वरचा तो पापडा, तर त्याने काहीही म्हणजे जास्त पोळी शिजली तरी काही होत नाही. तरी पण आपण पोळी जास्त शिजवायची नाही, म्हणजे कडकपणा आला नाही पाहिजे. दुसऱ्या दिवशीपर्यंत सॉफ्ट पोळी राहायची असेल तर हे ट्रिक नक्की यूज करा. म्हणजे कणकीमध्ये तेल टाका मोहन आणि पोळी जास्त शिजवायची नाही. एवढी पोळी फुगली म्हणजे समजून जायचं की पोळी आपली ऑलरेडी पूर्ण शिजलेली आहे, कुठे कच्ची दिसणार नाही आहे. आतमध्ये मिश्रण आहे तर त्यामुळे ते काळपट दिसणार आहे, पण पोळी कच्ची राहत नाही, ही पूर्ण फुल गॅरंटी आहे. तर बघा आता एवढे उंडे राहिलेले आहे आणि याचे मी अशाच प्रकारे इकडे आपली पोळ्या करून घेते. हे जे गोळे करून ठेवले होते तर ते बघा गरम गरम होते म्हणून ते त्यांचा साईज बदलला होता आणि आता जसे ते थंड होत आहे तर त्याप्रमाणे थोडे हार्ड होत आहे, पण कडक होणार नाही कारण अजून पुन्हा आपण असे गोल करून ठेवायचे. बघा याचा साईज काहीच बदलणार नाही आता. तर गरम होते म्हणून ते थोडा म्हणजे ते लेअरले होते, म्हणजे साईज त्याचा बदललेला होता. तर आता या प्रकारे मी अशा पातळ पातळ अशा लेअर आणि मोठ्या मोठ्या छान अशा पोळ्या करून घेते.
तर आता इकडे 2-3 पोळ्या करून घेतल्या आणि जे 2 दुगोडे आहे छोटे, तर त्यासाठी आता नैवेद्यासाठी मी पोळ्या करून घेते. नैवेद्य झाले की मुलं पण जेवायला इकडे फ्री होऊन जाते. तर इकडे आता नैवेद्य काढून घेतले मी. तर आता इकडे माझी आरती झाली आहे आणि इकडे नैवेद्यसुद्धा केला. इकडे हे आरतीचं ताट आहे. नेहमी आरती करताना ह्या छोट्या ह्याच्यामध्ये कापूर आणि फुलवात दोन्ही एक करून आरती करते. आणि आरती नेहमी मी बसूनच करते, म्हणजे मला खूप असं मनाला शांत वाटते आरती जर बसून गेले तर. तर चला आता राहिलेल्या पोळ्या जे काही आहे ते करून घेते आणि दानिश ओवीला पण जेवायचं देऊन देते.
असं नाही वाटत मम्मी, तुला थोडंसं जास्त पडलं होतं तेल.
कशी झाली? छान झाली? गोड झाली का? अरे ए बाळा, पोरांनी इकडे जेवण केलं ना, तर रावांसाठी मला पोळ्या करायच्या आहे. त्यासाठी मी एवढा मोठा उंडा आणि एक एवढा छोटा आपला कणकीचा उंडा घेतला आणि यामध्ये मी अशा पोळ्या बनवत आहे. ते एवढ्या सुंदर पोळ्या होत आहे. हे बघा, एवढ्या पातळ पोळ्या आणि खूप छान पोळ्या होत आहे. ही पण सर्वात छान पोळ्या होत आहे आणि जास्त शिजवासुद्धा नाही लागत आहे. म्हणजे असं वाटत आहे की आत म्हणजे न मला करता येत नव्हत्या पोळ्या, म्हणजे मी केल्याच नव्हत्या आणि मग तुटेल की काय या भीतीने मी पोळ्या करत नव्हते, म्हणजे जाड्या घेतल्या होत्या उंडा, पण आता परफेक्ट वाटत आहे. बघा, न फुटता खूप छान पातळ अशी लेअर आली आहे आणखी कणकीची आणि फुललीसुद्धा. आधी जशा फुलत होत्या ही पातळ असूनसुद्धा फुलत आहे. बघा, फाटली म्हणजे विचार करा किती पातळ आहे ही पोळी आणि खूप नरम लुसलुशीत पोळी आहे. बघा, एवढी नरम पोळी, गरम आहे, खूप छान पोळी आहे. एखाद्या आपण ट्रिपवर वगैरे जातो तर दुसऱ्या दिवशीपर्यंत अशाच नरम पोळ्या राहील याची गॅरंटी आहे ही. आणि एकदा तरी करून बघा, लाजवाब लागते.